सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
श्री क्षेत्र देवगड हे संगमनेर तालुक्यातील भाविकांचं मोठं श्रद्धास्थान आहे. ही यात्रा म्हणजे प्रत्येकाच्या आवडीचा विषय आहे. मागील 7 वर्षांपासून या ठिकाणी होणारं अश्वप्रदर्शन हे राज्य पातळीवर पोहोचलं आहे. अगदी इतिहासात आणि शिवकाळात घोड्यांचं महत्त्व अनन्यसाधारण राहिलंय. देशभरातून मोठ्या संख्येनं अश्व या प्रदर्शनात दाखल झालेत. तर या स्पर्धेमुळे राज्यात संगमनेरचा मोठा लौकिक निर्माण झाला आहे, असे गौरवोद्गार काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी काढले. हिवरगाव पावसा देवगड या ठिकाणी तालुका अश्वप्रेमी असोसिएशन आणि शिवराज निर्माण संघटनेच्या वतीनं भव्य अश्वस्पर्धा, अश्वप्रदर्शन आणि अश्वबाजारचं आयोजन केलं गेलंय. त्याचं उद्घाटन आमदार बाळासाहेब थोरात यांच्या शुभ हस्ते झालं. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, आयोजक रणजितसिंह देशमुख, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्री थोरात, राजेंद्र चकोर, इंद्रजित थोरात, उत्कर्षा रुपवते, देवस्थानचे अध्यक्ष उत्तम नाना जाधव, सुभाष गडाख, डॉक्टर प्रमोद पावसे, डॉक्टर संदीप पावसे, राजेंद्र देशमुख, रवींद्र रोहम, अजित देशमुख, अजित मांडे, रफिक फिटर, मकरंद मुळे यांसह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. महाराष्ट्रातील सर्वात उंच घोडा बिग जास्पर हा प्रथमच या प्रदर्शनात सहभागी झाला. त्याचा रुबाबदारपणा, चाल हे या स्पर्धेतील मुख्य आकर्षण ठरलं. रणजितसिंह देशमुख यांच्या पुढाकारातून या ठिकाणी विविध जातींचे घोडे येत असून यामुळे अश्वस्पर्धा आणि अश्वबाजार असा मोठा मेळा होतो. सर्वांच्या सहभागातून हे अश्वप्रदर्शन यशस्वी होत आहे. मात्र सध्याचा होणारा राजकीय घोडेबाजार आणि त्यातून होणारी घोड्यांची बदनामी ही चिंताजनक आहे, अशी ही खंत रणजितसिंह देशमुख यांनी बोलून दाखवली.
श्री क्षेत्र देवगड यात्रेनिमित्ताने संगमनेर तालुक्यामध्ये अश्वप्रेमी असोसिएशनच्या माध्यमातून हे अश्वप्रदर्शन, अश्वस्पर्धा या ठिकाणी भरवण्यात आलेल्या आहेत. गेल्या 7 वर्षापासून असं प्रदर्शन स्पर्धा या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी भरवत असतो आणि मोठ्या प्रमाणावरती अश्व संपूर्ण राज्यातून आणि राज्याबाहेरून या ठिकाणी येत असतात. विविध स्पर्धा त्या ठिकाणी घेतल्या जातात. त्यामध्ये नाचकामाची स्पर्धा असेल, त्याचबरोबर चालीची वेगवान चालीची स्पर्धा असेल, उत्कृष्ट घोडा ही स्पर्धा असेल, अशा विविध स्पर्धा त्या ठिकाणी होत असतात आणि मोठ्या प्रमाणावरती घोडे त्या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी लांबून त्या ठिकाणी येतात. त्यानंतर अश्वांचा बाजार देखील ह्या ठिकाणी होत असतो आणि मोठी उलाढाल घोड्यांच्या खरेदी विक्रीमध्ये ह्या बाजारात त्या ठिकाणी होत असते. मगाशी मी बोलताना सांगितलं की आमचा हा घोडे बाजार हा खरा घोडे बाजार आहे, पण सध्या आपण बघतोय राज्यात देशात जो घोडे बाजार चाललेला आहे यामध्ये खरं तर माणसं विकली जात आहेत, माणसं खरेदी केली जात आहेत, नेते मंडळी विकली जात आहेत, नेते मंडळी विकली खरेदी केली जात आहेत आणि त्याला नाव मात्र दिलं जातंय घोडे बाजार म्हणून, आणि यातून घोड्यांना खरं तर आमच्या घोड्यांना बदनाम केलं जातंय काही कारण नसताना. तर माझी या ठिकाणी आणि खरं तर आपण बघितलं तर घोडा हा अतिशय स्वामीनिष्ठ हा प्राणी आहे, मालकाबद्दल अतिशय प्रामाणिक निष्ठा असणारा हा प्राणी आहे. आपण जर इतिहासात थोडं मागं जाऊन बघितलं तर महाराणा प्रताप यांचा चेतक घोडा हा इतिहासामध्ये त्याची नोंद झालेली आहे. आणि महाराणा प्रताप जेव्हा युद्धभूमीवरती जेव्हा जखमी अवस्थेत होते तर हा घोडा त्यांना युद्धभूमीच्या बाहेर त्या ठिकाणी घेऊन गेला होता आणि घेऊन जात असताना रस्त्यामध्ये मोठी दरी, खोल दरी त्या ठिकाणी लागली होती आणि ही दरी पार करून अतिशय अंतर जास्त होतं पण त्यांनी ती पार केली आणि हे करत असताना त्या चेतक घोड्याचा पाय मोडला. असं असताना देखील तो घोडा त्या राजांना, महाराणा प्रताप यांना सुरक्षित स्थळी त्या ठिकाणी घेऊन गेला आणि मग त्यांनी आपले प्राण सोडले. म्हणजे स्वामीनिष्ठता काय असती, मालकाबद्दल प्रामाणिकता काय असती हे घोड्यांकडनं शिकण्यासारखं आहे. त्यामुळं घोडे बाजार हा शब्द खरं तर राजकीय वापरून घोड्यांना त्या ठिकाणी बदनाम करू नये अशी विनंती आमच्या सर्व अश्वपालकांची, अश्वमालकांची त्या ठिकाणी असणार आहे.
राज्यातला सर्वात मोठा घोडे बाजार करून घेऊन आधी घोडे बाजार करून घेऊन आधी राज्यातला सर्वात मोठा घोडा या अश्व प्रदर्शनात आलेला आहे, काय म्हणाल त्या बाबतीत?
महानंदाचं जे हस्तांतरण केलं जातं NDDB याच्याकडं.
या प्रदर्शनाचं विशेष आकर्षण म्हणजे बिग जस्पर नावाचा हा महाराष्ट्रातला सर्वात उंच घोडा त्या ठिकाणी आलेला आहे. सचिन अरुण काका जगताप नगरचे जे आमचे आहेत सचिन भाऊ यांचा हा घोडा आहे. मारवाड जातीचा घोडा आहे आणि 70 इंच उंचीचा हा घोडा आहे. महाराष्ट्रात एवढ्या उंचीचा घोडा नाही आणि हे विशेष आकर्षण आमच्या या प्रदर्शनाचं या ठिकाणी आहे. आणि म्हणून मला वाटतं राजकारणामध्ये हा घोडे बाजार हा शब्द वापरून घोड्यांना बदनाम त्या ठिकाणी करू नये असं मला विनंती आमच्या सर्व घोडे मालकांच्या वतीने, अश्वपालकांच्या वतीने त्या ठिकाणी सर्वांना त्या ठिकाणी राहील. त्याचबरोबर सर्व आपण या ठिकाणी उपस्थित झालात, मी वेळ घेणार नाही. मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. हा जो इथं बाजार भरलेला आहे, 100च्या वर घोडे या बाजारात या स्पर्धेसाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि हे सांभाळणं इथं सोपं नाही. लोकांची गर्दी करणं खूप सोपं असतं, गर्दी जमवते ती, पण 100 घोडे एका ठिकाणी आणणं, जमवणं आणि ते सांभाळणं दिवसभर हे सर्वात अवघड काम आहे. आणि हे अवघड काम करतायत ते आमचे अश्वप्रेमी संघटनेचे, असोसिएशनचे आमचे 150 सदस्य साहेब, 150 आमचे तरुण आहेत, मुलं आहेत, जे स्वतः घोडे ज्यांच्याकडे आहेत, घोडे चालवत आहेत, ते सर्व या बाजारामध्ये सगळ्या बाजूला ते पांगलेले आहेत, ते सर्व याचं मॅनेजमेंट करतायत. तर त्यांच्यासाठी आपण एकदा सर्वांनी जरा अशी टाळ्या वाजून त्यांना खरं तर त्यांचं हे केलं पाहिजे की हे खूप अवघड काम ते करतायत, हे सोपं नाहीये. तर त्यांचं मी खरं तर या ठिकाणी स्वागत करतो. आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित झाला, आपलं सर्व या ठिकाणी स्वागत करतो. आपले सर्व पाहुणे या ठिकाणी आज आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत, या सर्व पाहुण्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर आपले हिवरगाव पावसा सर्व ग्रामस्थ, आपले सरपंच, त्यांचे सर्व सदस्य, त्यांचं सर्व सहकार्य आपल्या या कार्यक्रमाला सतत असतं, त्यांचा मी आभार मानतो. त्याचबरोबर विशेष मी या ठिकाणी उल्लेख करेल देवगड देवस्थान ट्रस्ट यांनी या ट्रस्टचे अध्यक्ष नानासाहेब जाधव यांचा मी या ठिकाणी उल्लेख केलेला. ते खरं तर आमच्या अश्वप्रेमी संघटनेचे सदस्य होते इतके दिवस, पण या वर्षी ते त्या अश्वांच्या कृपेने, खंडोबाच्या कृपेने ते स्वतः या देवगड देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष झालेले आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी यावर्षी नियोजन त्या ठिकाणी केले. देवस्थानचं असेल, या यात्रेचं असेल, त्यांचे मी आभार या ठिकाणी मानतो. आपलं सर्वांचं पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो.
निळवंडे धरणाचं पाणी डाव्या आणि उजव्या कालव्यातून शेतकरी बांधवांना देणारे काँग्रेसचे नेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करताना समनापूर येथील शेतकऱ्यांनी आपल्या बैलजोडीवर धन्यवाद साहेब असं लिहित जलनायक असं रंगवलं होतं आणि या बैलांनी केलेलं बहारदार नृत्य हे स्पर्धेचं आकर्षण ठरलं. या अश्वप्रदर्शनामध्ये 321 अश्वांचा सहभाग होता. यामध्ये अनेक अश्वांनी 2 पायावरील, 4 पायावरील नृत्य सादर केले, तर पारंपरिक वाद्यावर बुलेटवरील डान्स, उंचवडी असे विविध नृत्य प्रकार सादर केले. अश्वांचा रुबाबदारपणा, त्यांची राईड आणि त्यांचं नृत्य हे डोळ्यांची पारणे फेडणारं होतं.
आमच्याकडं बैलाच्या शर्यती आता एवढा धुमाकूळ चालू आहे का विचारूच नका. रोज दोन दोन गावांमध्ये आता बैलांच्या शर्यती आहे. रोज त्या ठिकाणी अनेक बैलांची उलाढाल होती. 25-25, 30-30 लाख रुपयाच्या बैलांच्या किमती आहे त्या बैलगाड्याच्या शर्यतीच्या बैलांच्या किमती आहेत. तसेच अश्वाच्या पण या आज जो काही मेळावा या निमित्ताने या ठिकाणी भरला, यामध्ये मोठी उलाढाल या निमित्ताने या ठिकाणी होणार आहे. आर्थिक जे काय उलाढाल होणार आहे ती आपल्या या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आर्थिक स्रोत त्या ठिकाणी अधिकचा या निमित्तानं या ठिकाणी तयार होणारा हा मेळावा या निमित्तानं आयोजित केलेला आहे. मी नक्कीच असोसिएशनचे सगळ्या सहकाऱ्यांना या निमित्तानं या ठिकाणी धन्यवाद देतो.
रणजितसिंह देशमुख यांच्या पुढाकारातून होत असलेल्या अश्वप्रदर्शनामुळे संगमनेरचं नाव सारंगखेडानंतर येत आहे, असं माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी म्हटलंय.
रणजित यांना खूप आवड आहे घोड्याची. आपण त्यांच्याही शेतात जर जाऊन पाहिलं बागेमध्ये, तिथेसुद्धा खूप त्यांनी घोड्यांचं चांगल्या पद्धतीने जोपासलेले आहेत. ते स्वतः चांगल्या पद्धतीने घोड्यावर बसणं म्हणजे ही सुद्धा एक कला आहे मित्रांनो. पूर्वी ती कॉमन होती, सर्वच लोक पूर्वी घोड्यावर बसायचे. आता सहजासहजी कारण घोड्यावर बसायची त्याला मांड पक्की असावी लागते, नाही तर मग घोडा काय तिथे खाली फेकून देऊ शकतो. तेव्हा ज्याची मांड पक्की आहे तोच घोड्यावर बसू शकतो. तर असं एक घोडा आहे, खूप औत्सुक्याचा असा हा विषय आहे.
त्यामुळे निश्चितच देवगडला आपल्या हिवरगाव पावसाला आणि पर्यायाने संगमनेर तालुक्याला एक वेगळी ओळख श्री रणजितसिंह देशमुख यांनी मिळवून दिलेली आहे. आणि निश्चितच सारंगखेडा इथे जे होतात तिथं देशातून लोक येतात, आता इथे देशातून लोक यायला लागलेले आहेत. तर असा एक अत्यंत छान उपक्रम, लोकांना खूप आवड असते प्राण्यांविषयी, बैलांविषयी, घोड्यांविषयी. लाखो कोट्यवधी, आता मला असं वाटतं काही घोड्यांची किंमत 1 कोटी पण असू शकते, बैलांच्याही किमती खूप असतात, काही लोकांना ते हौसच असते. आणि म्हणून असा हा एक अत्यंत सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आज संपन्न होतोय. मी या यात्रेच्या निमित्ताने खंडोबारायाच्या चरणी हीच प्रार्थना करतो की निश्चितपणाने ज्या घोडे बाजारचा उल्लेख या ठिकाणी झाला तर खंडोबारायाच्या चरणी हेच आहे की इथलं राजकारण बदललं पाहिजे, या देशातलं राजकारण बदललं पाहिजे, चांगलं राजकारण या देशामध्ये निर्माण झालं पाहिजे. हे ज्यांच्या हातामध्ये आहे त्या भारतीय नागरिकांना खऱ्या अर्थाने एक चांगली या ठिकाणी प्रेरणा आणि सुबुद्धी या निमित्ताने व्हावी अशीच प्रार्थना मी खंडेरायाच्या चरणी करतो. आणि सर्व आपल्या तालुक्यातील सर्व येणाऱ्या भाविकांना या ठिकाणी पुढचं वर्ष आनंदाचं, सुखाचं, आनंदाचं जावं.
तर या स्पर्धेमुळे राज्यात संगमनेरचा मोठा लौकिक निर्माण झालाय, असे गौरवोद्गार काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी काढले.
घोडे देखणे जनावर पाहणं हा नाद लागला होता लोकांना. हे आपल्या शेतकरी वर्गामध्ये तो असतोच नाद, आणि घोडा हा आणखी वेगळा विषय आहे, तो पूर्णपणे जागतिक पातळीचा मोठा विषय आहे आणि यामध्ये जगामध्ये सुद्धा घोड्याबद्दलचं आकर्षण खूप मोठं आहे आणि अलीकडच्या कालखंडामध्ये ते दिवसेंदिवस पुन्हा वाढत असताना आपल्या सगळ्यांना दिसतं आहे. आणि म्हणूनच सारंगखेड्यानंतरची आपली ही घोड्याची यात्रा इथं आपण करत असतो आणि म्हणून रणजित देशमुख त्यांचे सगळे सहकारी यांचं अभिनंदन करण्याचा दिवस आहे की एक वेगळा विषय घेऊन त्यांनी हे काम करतायत. कोणी करीत नाही ते काम ते करतायत, नाही तर एवढं घोडे पाहायला मिळणं ही काही सोपी गोष्ट नाही, परंतु ते त्यांनी मेहनतीनं हे सर्व काम ते करत असतात. त्यांचे सगळे सहकारी आहेत, जे दूरदूरून आलेले लोक आहेत. अनेक घोडे आता सुद्धा गाड्या येत आहेत घोड्यांच्या, काही इतक्या दूरवरून आता 200-300 किलोमीटर प्रवास करून आपल्याला दाखवण्याकरता येतात. फायदा काय, खर्च जादा आहे त्यांचा, फायदा काय, काय काही नाही, नादाचा भाग आहे. नागपूरवरून घोडे आलेले आहेत, अशी अवस्था आहे. म्हणजे आता गाड्यांच्या शर्यती खूप जोरात चालू आहे पुणे भागामध्ये, इतकं चाललं का बातमी पोरांच्या टोळ्या त्या गाड्यांच्या शर्यतीलाच पळत असतात, दिवस आणि रात्र एकच कार्यक्रम गाड्यांच्या शर्यती. आणि जो पहिला येतो गाडा त्याचे जे बैल असतात ते पाहण्याकरता लोक, एखादा मोठा मालक असतो, चांगला आर्थिक स्थिती असला तो तो बैल विकत घेतो काही लाखाला, 25 लाख 30 लाखाला, आणि लोक फक्त तेवढं तो बैल पाहण्याकरताच जात असतात. त्याच्या गर्दी राहते, जत्राच भरलेली असते का तो बैल पाहायचा. हे वैशिष्ट्य आहे. आणि शेतकरी वर्गामध्ये आपण शेतकरी आहोत, शेतकरी वर्गामध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण असं काम हे आहे. इथं एकतर घोडा जो आणलेला आहे बिग जम्पर, जस्पर हा 70 इंच उंच आहे आणि राज्यात प्रथम एवढा मोठा उंचीचा घोडा आलेला आहे. मुद्दाम पाहण्यासारखा आहे. आणि मला सांगितलं की याची किंमत कमीत कमी 1 कोटी आहे. 1 कोटीचा घोडा आहे. <laughs> काय असू शकतं, म्हणजे आश्चर्यकारक गोष्ट आहे. अगदी पाहायला मिळणं ही अत्यंत भाग्याची गोष्ट आहे. मला एक पारशी हॉटेलचा मालक आहे पालघर याच्यामध्ये, तुम्हाला माहिती आहे का? <laughs> पालघरच्या रस्त्यावरच, हायवेवरच येतो. मला ते घेऊन गेले होते तिथे आणि मी आलो म्हणून त्यांनी 15-20 घोडे आणले, इतके उंच मोठे घोडे. आणि मला म्हणायचे बसा आता बसा, म्हणजे <laughs> त्याची प्रॅक्टिस असावं लागते. अगोदर हात मोडलेला आहे एक. <laughs> तर गमतीनं सांगतो का हे ना, तो काय करतोय म्हणलं, काय तुम्ही कशा करता? नाही म्हणे शौक म्हणून. किती घोडे आहेत? 100 घोडे आहेत म्हणे. आणि याचं काय म्हणे आहे उत्पन्न इतर त्याच्यातून चालतं आणि विकले जातात म्हणे, चांगले पैसे येतात, तो भाग वेगळा. पण मी काही धंद्याकरता म्हणून करत नाही, नाद म्हणून घोडे पाळणारे अशी काही व्यक्तिमत्व आहेत, पारशी माणूस आहे. या सगळ्या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर एक वेगळं चांगल्या प्रकारचं प्रदर्शन इथे भरवलं गेलं. आपण पाहतो की देवगडचं आपण पाहतो ही सगळी टेकडी, काही फरक जाणवतो का नाही तुम्हाला? आणि कोणी त्याची दखल घेतं का नाही मला माहित नाही, पण शेतकी संघाला तिथं दूध संघानेच तिथे ही झाडं लावलेली, हिरवी टेकडी दिसायला लागली. तसं खडक येतो, ते काय सोपं नाही तिथं ते झाडं फुलवणं, पण ती हिरवी दिसायला लागली तर दूध संघानं सातत्यानं अनेक वर्ष काम केल्यानंतर, म्हणजे काम एक मोठं काम करावं लागतं, राखण करावं लागतं, नाही तर आपलेच माणसं कार्यक्रम करून टाकतील, कोणी तर सांगता येत नसतं. <laughs> त्याचं राखण करणं, त्याला पाणी देणं, त्याची काळजी घेणं, असं करून ते हिरवं दिसायला लागला. पूर्वी हिरवं नव्हता, तर त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे की ती मेहनत करणार. दूध संघाचं अभिनंदन पदाधिकाऱ्यांचं, तर त्याबरोबर मेहनत करणारे जे सगळे असतील त्यांचं सुद्धा अभिनंदन या निमित्तानं करतो.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक अश्वप्रेमी असोसिएशनचे अध्यक्ष रणजितसिंह देशमुख यांनी केलं, तर सूत्रसंचालन नामदेव कहांडळ यांनी करून सर्वांचे आभार डॉक्टर प्रमोद पावसे यांनी मानले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.